दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये खाद्य संस्कृतीत नवे पर्व. RK form non veg हॉटेलचे भव्य दिव्य उद्घाटन पार पडले आहे. भारत पेट्रोल पंपाच्या शेजारी पाथर्डी वडनेर रोड, पाथर्डी गाव येथे संध्याकाळी 7:30 वाजता हा उत्सव रंगला. उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण होते खानदेश सुपरस्टार सचिन कुमावत.
आनंद होतोय, कारण पहिल्या शाखेच्या ओपनिंगला मी चालवतो गेल्या 6 महिन्या पहिले. त्या हॉटेलचं नाव होतं राधाकृष्णा आणि त्याच एरियामध्ये RK form ही व्हेज नॉन व्हेज हॉटेल आहे. एक सामान्य कुटुंबातील हे तिघ लोक म्हणजे किरण भाऊ, भगवान भाऊ आणि दर्शन भाऊ एक हॉटेलचे ऑनर आहे आणि सामान्य कुटुंबातील इथपर्यंत प्रगतीपथावर आहे. याबद्दल खूप अभिमान आणि एक आनंद व्यक्त होतोय की दुसरी शाखा 6 महिन्यातच ओपन झाली. पहिल्या शाखेच्या वेळेस मी शुभेच्छा दिली होती की लवकरात लवकर 100 शाखा RK ग्रुपच्या हो हॉटेल व्यवसायात, तर खूप सुंदर वाटतंय.
नाशिककरांना काय आव्हान करा?
नाशिककरांना नक्कीच, कारण गेल्या 6 महिन्यात मी 2-3दा राधेकृष्णा हॉटेलवर जेवणासाठी आलो. ती व्हेज हॉटेल होती. तो व्हेज त्या ठिकाणी इतकी सुंदर सर्व्हिस, निसर्गरम्य वातावरण, तिथला स्टाफ खूप साफ सुधारा, सगळ्याच गोष्टी नीटनेटक्या होत्या त्या ठिकाणी. आणि जेवणाचं विशेष म्हणजे जेवणाचं खूप स्वादिष्ट जेवण त्या ठिकाणी होतं. तर तीच अपेक्षा या ठिकाणी पण आहे, त्याच्यापेक्षा जास्त, कारण इथे व्हेज आणि नॉन व्हेज दोन व्हरायटी आहे. तर नक्कीच या ठिकाणी पण त्याच पद्धतीची त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी असेल. अजून तुम्ही काही जेवण नाही केलं, पण नक्कीच कारण त्या पहिल्या हॉटेलची खूप सुंदर क्वालिटी, तर या हॉटेलची अजून दिवसेंदिवस प्रगती होत जाते, तर दिवसेंदिवस चवीमध्ये पण सुद्धा फरक पडेल नक्कीच.
पाहुण्यांनी नवीन चव अनुभवताना हॉटेलच्या व्यवस्थापनाचा आणि स्वयंपाकी तज्ज्ञांचे कौतुक केले.
आपण आजपासून नाशिककरांच्या सेवेत RK form hotel non veg आपल्या सेवेत सादर करत आहे. या हॉटेलमध्ये आपण नॉनव्हेजवर जास्त भर दिलेला आहे. सी फूड, मालवणी, खानदेशी आणि पूर्ण महाराष्ट्रीयन रुचकर व चविष्ट जेवण द्यायचा प्रयत्न करत आहे. पहिले हॉटेल आपलं राधाकृष्ण नावाने पाथर्डी फाट्यावर आहे. आता हे RK form हे रामचंद्रनगर, वडनेर पाथर्डी रोड फ्रंट भारत पेट्रोल पंपा शेजारी आहे. तरी आपण सर्वांनी आमच्या हॉटेलला एकदा तरी भेट देऊन जेवणाचा आनंद घ्यावा.
मी रुपाली चौधरी. आज RK फार्मची ओपनिंग आहे. तरी या हॉटेलमध्ये व्हेज अँड नॉनव्हेज आज आहे, तरी आपण या हॉटेलला अवश्य भेट द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे या हॉटेलला आपल्याला सी फूड भेटेल, तरी आपण भेट द्या. आणि हॉटेलचे ठिकाण आहे Bharat petrol pump, Vadnera road, Pathardi Phata, Nashik. धन्यवाद.
RK फार्मचे संचालक भगवान काजळे आणि दर्शन बाविस्कर, किरण चौधरी यांनी या संधीला संबोधित करत सांगितले की आम्ही येथे केवळ जेवणाची सेवा नाही तर संपूर्ण खाद्य संस्कृतीचा अनुभव देण्याचा प्रयत्न केलाय. स्थानिक तसेच आंतरराष्ट्रीय पाकशैलीचा संगम पाहायला मिळेल.
सर्व नागरिकांना नवरात्र निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि RK ग्रुपतर्फे पण हार्दिक शुभेच्छा. आम्ही शाखा 2 RK ग्रुपतर्फे आम्ही RK form या हॉटेलची ओपनिंग आज करीत आहे. तरी सर्व नाशिकांना RK फार्मतर्फे हार्दिक शुभेच्छा.
त्यांना आवाहन करतो की आमचे नवीन हॉटेलचे ओपनिंग आज आम्ही सुरुवात करत आहे. अष्टमी निमित्त नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या नवीन हॉटेलचे नाव आहे RK Farm Veg and Non Veg Family Restaurant. हे रेस्टॉरंट आम्ही पाथर्डी गाव, पाथर्डी वडनेर रोड, Nashik येथे सुरू करत आहे. तर सर्व नागरिकांनी व्हेज आणि नॉन व्हेजसाठी अवश्य भेट द्यावे व आनंद घ्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
यावेळी उपस्थित होते माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, श्याम बडोदे आणि सुदाम डेमसे यांसारखी राजकीय, सामाजिक व हॉटेल व्यवसायातील प्रतिष्ठित मंडळी यावेळी उपस्थित होती. या हॉटेलमध्ये आधुनिक सोयी सुविधा, स्वच्छता आणि दर्जेदार सेवा यावर विशेष भर देण्यात आलाय. ताजी आणि नैसर्गिक साहित्य वापरून पर्यावरण स्नेही धोरण देखील स्वीकारण्यात आले आहे. स्थानिक खाद्यप्रेमींसाठी RK form non veg हॉटेल्सने Maharashtrian chicken, Maharashtrian mutton, Malvani non veg, Mughlai non veg, tandoor naan तसेच सर्व सी फूड आणि भारतीय पदार्थांचा विस्तृत मेनू सादर केलाय. या हॉटेल्समुळे नाशिकमधील खाद्य स्पर्धा वाढणार असून ग्राहकांना दर्जेदार सेवा आणि उत्कृष्ट चव लाभेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. RK form non veg hotel नाशिकमधील नॉनव्हेज प्रेमींसाठी नवीन स्वर्ग आहे. चव आणि सुविधा नवीन उंचीवर नेण्याचा हा प्रयत्न आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.